नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 19 नोव्हेंबर आहे आणि विरार वेस्टला मी आता मारंबळपाडा चिखलडोंगरीकडे जाणाऱ्या रोडवर आहे आणि पोलिसांकडनं सागर कवच सुरक्षा अभियान राबवलं जातं. आज आणि उद्या 2 दिवस सागरी सुरक्षा सज्जता तपासण्यासाठी पोलिसांकडनं हे सागर कवच अभियान हाती घेण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, दिल्लीत काही दिवसांपूर्वी एक मोठी दुर्घटना घडली, एक स्फोट झाला आणि त्याच्यानंतर सगळ्या ठिकाणी अलर्ट सांगण्यात आलं होतं. आपल्याकडे समुद्रकिनारा आणि खाडी किनारा आहे आणि त्यामुळे समुद्रकिनाऱ्याची सुरक्षा, खाडी किनाऱ्याची सुरक्षा सज्ज आहे की नाही, त्याची पूर्णपणे त्याच्यावरती सज्जता तपासण्यासाठी पोलिसांकडनं सागर कवच अभियान राबवण्यात आलेलं. आज पहाटे 5 वाजल्यापासून हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. आज दिवसभर आणि उद्या 20 नोव्हेंबर असे 2 दिवस हे अभियान चालणार आहे. याच्यामध्ये समुद्र किनारा, खाडी किनारा आणि याकडे जाणारे एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट या ठिकाणी नाकाबंदी तपासणी करण्यात येते आणि त्याचबरोबर नाकाबंदी तपासणी बरोबरच पोलीस किती अलर्ट आहेत, बाकीचे सगळ्या सहयोगी ज्या यंत्रणा आहेत, बाकी सगळ्या यंत्रणा आहेत किती अलर्ट आहेत, या सगळ्या गोष्टीची सज्जता तपासली जाते आणि त्याच्यासाठी हे सागर कवच अभियान राबवलं जातं. आपण बघितलं तर पोलीस अधिकारी कर्मचारी स्वतः इकडे आहेत. तपासणी मोहीम पहाटे 5 वाजल्यापासून चालू आहे. खास त्याच्यासाठी मंडपसुद्धा इकडे टाकण्यात आलेला आहे आणि ही एक मोहीम पोलिसांकडनं हाती घेण्यात आलेली आहे. याला नाव दिलेलं आहे सागर कवच, कारण समुद्राची सागरी मार्गाची सुरक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्याच्यासाठी सागर कवच आपल्या पालघर जिल्हा, विरार, वसई, नालासोपारा या सगळ्या ठिकाणची जी समुद्रकिनारे खाडे किनारा आहे याच्यासाठी या किनाऱ्यांवरती जे रस्ते जातात, या सगळ्या परिसरातली गावं, या सगळ्या ठिकाणी सागर कवच अभियान राबवलं जाते. आपल्याला काय वाटतं याच्याबद्दल आपण कमेंट करून सांगा.